नमस्कार मित्रांनो, मी आपले Active Education YouTube channel मध्ये स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण धक्कादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता आपण बातमीचे स्पष्टीकरण करूया. सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा धक्का देणारी बातमी, आठव्या वेतन आयोगाबाबत धक्कादायक नवे अपडेट. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा धक्का देणारी बातमी असून आठव्या वेतन आयोगाबाबत या संदर्भात जाणून घ्या सविस्तर माहिती. चला तर पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, सरकारी कर्मचाऱ्यांना धक्का देणारी बातमी आलेली आहे. याबद्दल एक महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहे. बातमी आहे सरकारी कर्मचाऱ्यांना धक्का देणारी बातमी आहे. जानेवारी दोन हजार सव्वीस पासून आठवा वेतन आयोग लागू होणार नाही. मित्रांनो, काय आहे या बातमीमध्ये ते नक्की बघूया. चला तर धक्कादायक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण त्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे संपूर्ण सविस्तर स्पष्टीकरण. मित्रांनो, आठवा वेतन आयोग लागू होण्याच्या प्रतीक्षेत असणाऱ्या प्रत्येक कर्मचाऱ्यांना धक्का देणारे अपडेट समोर आलेले आहे. आगामी वर्षात दोन हजार सव्वीस मध्ये आठवा वेतन आयोग लागू होऊ शकतो अशी शक्यता वर्तवली जात होती. प्रत्यक्षात मात्र दोन हजार सव्वीस पासून आठवा वेतन आयोग लागू होऊ शकत नाही अशी शक्यता दिसत आहे. या मागे तांत्रिक कारण असल्याचे वृत्त समोर आले आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोगाचा लाभ कधीपासून मिळणार याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना सध्या सातव्या वेतन आयोगाचा लाभ मिळत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग देण्याची घोषणा सरकारने केलेली आहे. सरकारनेच आठव्या वेतन आयोगाची स्थापना ची घोषणा केली होती. यासाठी दोन सदस्यीय पॅनल आणि अध्यक्षाची लवकरच नियुक्ती केली जाईल असे सांगितले होते. मात्र एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून आठवा वेतन आयोग लागू होणार नसल्याचे एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये सादर केलेल्या केंद्रीय अर्थसंकल्पातून स्पष्ट झाले आहे. लाखो सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आठव्या वेतन आयोगाकडून मोठ्या अपेक्षा होत्या. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी त्यांच्या केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस मध्ये आठवा वेतन आणि पेन्शन सुधारणा बाबत एक रोड मॅप आणि अर्थसंकल्पीय वाटप जाहीर करावी अशी कर्मचाऱ्यांची अपेक्षा होती, पण तसे झाले नाही. सध्या सुरू असलेल्या सातव्या वेतन आयोगाचा कार्यकाल एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपत आहे आणि एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून आठवा वेतन आयोग लागू होईल असा अंदाज वर्तवला जात होता. परंतु सरकारने या अर्थसंकल्पात त्यासाठी कोणतीही तरतूद केली नसल्यामुळे आणि त्यामुळे दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या अर्थसंकल्पात मोठी तरतूद केली जाणार असल्याचे संकेत मिळत आहेत. आठव्या वेतन आयोगाचे शिफारसी तयार आणि अंतिम करण्यासाठी किमान एक वर्ष लागू शकते. दोन हजार पंचवीस सव्वीस केंद्रीय अर्थसंकल्पात आठव्या वेतन आयोगाशी संबंधित कोणत्याही खर्चाचा हिशोब स्पष्ट केलेला नाही, कारण वेतन आयोगाचा अहवाल अंतिम होण्यासाठी आणि मंजूर होण्यासाठी किमान एक वर्ष लागू शकते. अर्थ मंत्रालयाने यासाठी संरक्षण मंत्रालय, गृह मंत्रालय, कार्मिक आणि प्रशिक्षण विभाग यांच्याकडून सूचना मागवल्या आहेत. या विभागाकडून सूचना मिळाल्यानंतर व मिळाल्यानंतरच आयोगाचे काम औपचारिकपणे सुरू होईल. ज्यावेळी सातव्या वेतन आयोगाचा अहवाल तयार करण्यासाठी अठरा महिन्यापेक्षा अधिक काळ लागला होता, अशा परिस्थितीत दोन हजार पंचवीस सव्वीस वर्षात आठवा वेतन आयोग लागू आठवा वेतन आयोगाच्या शिफारसी लागू होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. तर धन्यवाद. जय महाराष्ट्र.